राष्ट्रीय शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीने तत्कालीन मुख्याध्यापकाची फसवणूक केल्या प्रकरणात सामाजिक न्याय भवन समोर मुख्याध्यापकाचे धरणे आंदोलन सुरू आहे. सदरील आंदोलन आज मंगळवार दिनांक 11 जून रोजी दुपारी 2 वाजल्यापासून सुरू आहे. राष्ट्रीय शिक्षण प्रसारक मंडळ यांच्या वतीने संस्थेने त्यांचे 29 महिन्याचे वेतन देण्याचे लेखी कबूल करूनही त्यांना वेतन देण्यात आले नाही. बोगस कागदपत्र तयार करून शासकीय अधिकाऱ्याच्या बनावट स्वाक्षऱ्या करून नातेवाईकांचे पोस्टल DEd करून त्यांना शासकीय सेवेत पाठवले. संस्थेने अपंग मुलांच्या नावावर जाणता राजा या महानाट्याचे आयोजन करून कोट्यवधी रुपयाचा अपहार केला. अशा प्रकारे अशा विविध मागण्यासंदर्भात सामाजिक न्यायभवनासमोर तत्कालीन मुख्याध्यापक यांनी आपल्या विविध मागण्या पूर्ण व्हाव्या यासाठी धरणे आंदोलन सुरू केले आहे.
शिक्षण प्रसारक मंडळाने अपंग मुलांच्या शाळा उघडून अपंग मुलांच्या नावाखाली कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार केला. माझ्या या एकूण 9 मागण्या आहेत. या 9 मागण्यांचा चौकशी करून संबंधितावर गुन्हे दाखल करावेत, एवढी अशी माझी मागणी.
9 मागण्यामध्ये
जाणता राजा महानाट्याचा कार्यक्रम बीड शहरात घेऊन 97 साली त्यामध्ये कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार केला. मी माहितीच्या अधिकारात माहिती मागितली असता मला घरी बोलवलं की ये बॉन्ड घेऊन घरी ये, माहिती मिळाली म्हणून लिहून दे, मी तुला माहिती देतो. आणि मी घरी बॉन्ड घेऊन गेल्यानंतर नोटरी करणाऱ्या वकिलाला घरी बोलून नोटरी करून घेतली, त्याच्यावर माझ्या सह्या घेतल्या आणि मला बाहेरचे लोक बोलून मला घरातून हाकलून दिलं. प्राध्यापक पत्की सरांनी, उप सचिव आहेत ते संस्थेचे, हाकलून दिल्यानंतर मी त्यांना सांगितलं, साहेब मी तुम्हाला नोटरी करून दिली आणि हे सगळा प्रकार त्यांच्या घरात जो CCTV आहे दारात त्याच्यामध्ये हे सगळा प्रकार आलेला आहे. मला बळजबरीने स्वेच्छानिवृत्ती घ्यायला लावली. त्यांना मी सांगत होतो की बाबा मला स्वेच्छानिवृत्ती घ्यायची नाही, माझं अजून मुलांचे शिक्षण बाकी आहे. मला संस्थेने सांगितलं की स्वेच्छानिवृत्ती जरी घेतली तरी तू संस्थेचं काम करीत राहा, तुझं संस्था पूर्ण नुकसान भरपाई भरून देईल. आणि माझ्याकडून पूर्ण वेळ काम करून घेतलं. ज्या वेळेला मी माझी झालेली नुकसान भरपाई मागायला गेलो त्यावेळेला माझा गेल्या 5 वर्षापासून ह्यांनी छळ केला, म्हणून आज मी नाविलाजानं उपोषणाला बसलो.
किती महिन्याचं वेतन बाकी?
माझं 29 महिन्याचं वेतन ग्रॅज्युएटीतील फरक असा राहिलेला आहे साहेब.
एकूण किती रक्कम?
एकूण जवळपास 39,90,000 रुपये माझं थकीत वेतन आहे साहेब त्यांच्याकडं.
नाव सांगा.
मी मोहन बेगवाडे, मुख्याध्यापक होतो मतिमंद विद्यालयाला. मतिमंद विद्यालयाला पिंपरगव्हाण रोडला जे मतिमंद विद्यालय आहे त्या ठिकाणी मी मुख्याध्यापक म्हणून काम पाहतो.